नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघू शकता, आपण ह्या अगोदर व्हिडिओ काढला होता की बाबा आपण वांग्याचे शेत होतं हे, तर वांगे डायरेक्ट रूटर आणलं होतं आपण. त्यावेळेसच म्हणलं होतं की अशा पद्धतीच्या काड्या राहतात आणि आपण जे जे पाला पाचोळा आहे ते आपण जर शेतामध्येच कुजवला, कंपोस्ट खत होतो आणि आपल्याला जे खतं लागतात ते कमी लागतात आणि ह्यामुळं आपली जमीन सुपीक होत असते. जे सुपर फॉस्फेट हे जे खतं वापरावं लागतात त्यासाठी त्याच्याऐवजी आपण जर काडी कचरा जर ठेवला तर अशा पद्धतीने आपला पूर्णतः कुजून जाते आणि आपल्या शेतामध्ये आपल्याला जे काही खतं लागतात ते कमी प्रमाणात लागतात. तर बरेचसे शेतकऱ्यांनी कमेंट केली की बाबा हे काडी कचरा आऊत पाळी हाणताना आपल्याला अडचण येते, पाळी चलत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण एक लक्षात ठेवा, कोणतंही काम करताना पहिल्या वेळेस अडचण येत असतात आणि जिथं अडचणी येतात ते काम आपण प्रामाणिकपणे जर केलं तर त्याचा फायदा निश्चितच होत असतो. चांगल्या कामासाठी अडचणी येतच असतात. तर आपण जर बघितलं तर पहिल्या पाळीला आपल्याला थोडासा त्रास होईल, पण आपण ही पहिली पाळी चालू आहे. तुम्ही जर बघितलं तर ही पहिली पाळी असूनही आपल्याला कसल्याही पद्धतीची अडचण आलेली नाही, सहज पाळी पडते. तर आपण बघू शकता कशा पद्धतीने पाळी पडते. तर तर आपण बघू शकता, हे जर बघितलं आपण तर ही पाळी मी भुईटे हाणायलेलो आहे, वरी दगड पण ठेवलेला नाही आपण बघितलं तर. आणि तरी पण हे चांगल्या पद्धतीने काडी एकही अडकत नाही, तरी पण चांगल्या पद्धतीने बुडत आहोत. आणि आपला जे जास्त बुडून बी काय फायदा नाही, कारण की हे जे फुटवे होणार आहेत ह्या ऊसामध्ये, हे जे फुटवे होणार आहेत आणखी ते होणार नाहीत त्यामुळं, आणि माती जर पडली तर हे बुजून जाईल. त्यामुळं आपल्याला थोडं थोडाच हे खत जे आपण टाकलेलं आहे हे बुजण्यापुरताच आपल्याला आऊत हाणायचं आहे. तर हे जर बघितलं तर आपलं तण पण मेलं पाहिजे मधलं. तर हे बघा तुम्ही, थोडं फार तर अडकणारच आहे, पण हे काड्या मोडून जातात. बघा तुम्ही, अडकली होती काडी मोडली, आणि जर बघितली आपण तर हे चांगल्या पद्धतीने बुडायले आणि चालायले पण. हे अशा प एखाद्या वेळेस तर अडकणारच आहे, असं बी काडी कचरा अडकत असतो एखादा. हा राय हे बघा, आपण पुढून गेलेला थोडं. हे जर बघा, ही काडी कचरा साईडनं चाललेला आहे आणि हे चांगल्या पद्धतीने थांब, हे बघा तुम्ही, हे चांगल्या पद्धतीने बुडतंय पण, आणि आपलं गवत जे आहे ते मरतंय, त्यामुळं काही अडचण येत नाही आपल्याला. तर अशा पद्धतीनं जर केलं आपण तर निश्चितच फायदा होणार आहे. हे अशा पद्धतीनं चांगलं चालतंय. तर माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्हाला काय वाटतं मित्रांनो कमेंटमध्ये सांगा आम्हाला.